नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलंच आहे, तर शारदीय नवरात्र उत्सव लवकरच चालू होतो आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये महत्त्वाचा असतो तो अखंड दीप. आपण भरपूर सेवा करत असतो, दुर्गा सप्तशती पठण, कुंकुमार्चन, एक ना अनेक सेवा आपण करत असतो. मग त्यावेळी ना आपल्याला अखंड दिव्याकडे खूप लक्ष राहतं, कुठून तरी हवा लागू नये किंवा त्याची वात जेव्हा आपण वरती करतो तेव्हा ती विझू नये, यासारखे असंख्य प्रश्न आपल्या मनात असतात आणि आपल्याला त्यावर एक पर्याय मिळालेला आहे, तो आहे अखंड दीप. अतिशय छान असा आपल्याला अखंड दिवा आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. तर हा दिवा आहे, ह्या पद्धतीचं त्याचं पॅकिंग घेतं आणि त्याला ना एक सुंदर अशी काच येते आणि ती काचसुद्धा त्या बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक करून येते. अगदी तुम्ही कुठेही असाल, तुम्ही ह्या नंबरवरती जर ऑर्डर केली तर तुमच्यापर्यंत ती काच अगदी व्यवस्थित पोहोचते. ह्या पद्धतीचा तो दिवा आहे, पितळाचा दिवा आहे आणि ना त्याची वात आपल्याला जेव्हा काजळी धरेल तेव्हा वरती अगदी सहज करता येईल. कारण पूर्वी जे कंदील असायचे की नाही, तर त्यावेळी कंदिलाला असा स्क्रू असायचा जो गोल फिरायचा, त्या पद्धतीचाच हा दिवा आहे. वात अगदी सहज वरती करता येते, काच असल्यामुळं हवा लागणार नाही आणि त्याचं जो घेर आहे त्यामध्ये भरपूर असं तेल बसतं, कारण एकदा सकाळी तेल घातले की दुसऱ्या दिवशीपर्यंत आपण निवांत असणार आहेत आईसाहेबांची सेवा करण्यासाठी. आणि भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या वर्षी दिवे आलेले आहेत. गेल्या वर्षी थोडेसे दिवे कमी पडले होते, शेवट शेवट म्हणून ह्या वर्षी आपण भरपूर दिवे उपलब्ध केलेले आहेत. आणि जो वर स्क्रीनवर नंबर दिसतो त्यावर तुम्ही फोन केला की तुम्हाला अगदी दोन दिवसाच्या आत कुठेही असू देत हा दिवा मिळणार आहे आणि व्यवस्थित पॅकिंग करून हा दिवा तुम्हाला पाठवला जाणार आहे. काचेची काळजी घेतली जाणार आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे, शिवगुरु साडी सेंटर, जुना उपळा रोड, भानुनगर, धाराशिव ह्या पद्धतीचा ॲड्रेस आहे आणि समोर नंबर आहे. त्या नंबरवरती तुम्ही फोन करायचा आहे आणि आपला दिवा आजच बुक करायचा आहे. तुम्हाला तुम्ही जिथे असताल तिथे तुम्हाला ह्याची होम डिलिव्हरी मिळणार आहे. अगदी निश्चिंतपणे तुम्ही फोन करा आणि हा दिवा लगेच आजच ऑर्डर करा. अतिशय त्याचं जो रिव्ह्यू आहे तो सुद्धा खूप चांगला आहे, कारण मी स्वतः देखील हा दिवा वापरलेला आहे. दिव्याचं पितळ अगदी छान आहे, त्यामुळे पटकन स्वच्छ देखील होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा तोच मुद्दा असतो महिलांचा की स्वच्छ लवकर झालं पाहिजे. पितळ छान आहे, त्याचसोबत आता नवरात्र संपलं की लगेच दिवाळी, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला देखील आपली जी दिवाळीची सेवा असते त्यासाठी दे देखील याचा उपयोग होणार आहे.
त्यानंतर पुढे येतं ते खंडोबाचं नवरात्र, त्यावेळेस देखील आपल्याला अखंड दिव्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे दिवा पटकन ऑर्डर करा. वर जो स्क्रीनवर नंबर दिसतो आहे त्या नंबरवरती फोन करून. आणि दिव्यासोबत की नाही भरपूर अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या पितळाच्या वस्तू आलेल्या आहेत, अगदी नवीन आहेत. हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा कलश आहे, ह्यामध्ये भरपूर असे लहान मोठ्या साईज उपलब्ध आहेत. वर स्क्रीनवर नंबर दिसतो त्यावर तुम्ही फोन केला की तुम्ही तुम्हाला त्याच्या किमती कळून जातील. अगदी रिझनेबल रेटमध्ये ह्या तुम्हाला कळशी म्हणा किंवा कलश म्हणा उपलब्ध झालेले आहेत. नाविन्य आहे ह्या वस्तूंमध्ये, कारण आपण तोच तोच पद्धतीचे कलश मांडतो लक्ष्मीपूजनाला किंवा आपण जे घटस्थापना करणार आहोत त्यावेळेस देखील आपण कलशपूजन करत असतो, त्यासाठी उपयोग होणार आहे. नंतर हे आहेत कमळाचे घंगाळे म्हणा किंवा दिवाळीला डेकोरेशनसाठी आपण ह्याचा वापर करू शकतो, उपयोग करू शकतो. अतिशय सुंदर अशा वस्तू आलेल्या आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी कमेंट देखील करा. आवडला तर एक लाईक नक्की करून जावा. सबस्क्राईब न करता बघत असाल तर नक्की सबस्क्राईब देखील करत जावा. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती सणवार व्रतवैकल्य याबद्दलचे माहितीपूर्ण व्हिडिओ येत आहेत. आता नवरात्र चालू होतं आहे, नवरात्राचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर चालू झालेले आहेत. पाहिलं नसेल तर ते देखील पहा, कारण वेगवेगळ्या प्रकारची माहिती जी आपल्याला माहिती नसते त्या पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत. चला तर मग परत भेटणारच आहोत नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा शॉपिंगचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. कोणतीही वस्तू आवडली तर त्यासाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे त्यावरती फोन करा आणि तुम्हाला हवी ती वस्तू त्याची किंमत विचारून घ्या. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.